जत जि.सांगली येथील जत पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक मान्य सिकंदर मकानदार आज होणार आहेत सेवानिवृत्त. जत जि.सांगली येथील जत पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक सिकंदर जमीर मकानदार हे आज 35 वर्षे 6 महिन्याच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. पहिल्यांदा त्यांनी मिलिटरीमध्ये आपल्या सेवेला सुरुवात केली. त्या ठिकाणी 17 वर्षे काम केले. न्यू दिल्ली येथे असताना त्यांना सेवा मुख्यालय न्यू दिल्ली येथे सेना अध्यक्ष यांनी त्यांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा यथोचित गौरव केला होता. त्यानंतर ते सेवानिवृत्त झाले. एक सामाजिक बांधिलकी जपणारे सिकंदर मकानदार यांनी पुन्हा महाराष्ट्र शासनाच्या सेवेत जिल्हा परिषदेमध्ये आपल्या सेवेला सुरुवात केली. त्यांनी जत पंचायत समिती येथे आपल्या सेवेला सुरुवात केली. तब्बल 18 वर्षे 6 महिने यांनी जत पंचायत समिती येथे काम केले. जत पंचायत समितीचे त्यांच्याकडे ग्रामसेवक आस्थापना, पशुसंवर्धन आस्थापना, जनरल आस्थापना आदी कामे प्रभावीपणे त्यांनी केली. तसेच काही महिने त्यांच्याकडे जत पंचायत समितीच्या अधीक्षक पदाची जबाबदारी होती. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. 116 ग्रामपंचायती या तालुक्यामध्ये आहेत. या तालुक्यात ग्रामसेवकांची संख्यासुद्धा अतिशय मोठी आहे. तरी त्यांनी अगदी प्रभावीपणे अत्यंत चांगले काम या तालुक्यामध्ये केले. प्रत्येक ग्रामसेवकांची माहिती घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन त्यांची कामे या ठिकाणी त्यांनी केली. तसेच प्रत्येक ग्रामसेवकांना तोंड देत अगदी शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे काम केले. फौजमध्ये काम केल्याने एक शिस्तबद्ध कर्मचारी म्हणून त्यांच्याकडे संपूर्ण पंचायत समिती नेहमी पाहत होते. असे हे वरिष्ठ सहाय्यक म्हणून काम करणारे सिकंदर जमीर मकानदार हे 35 वर्षे 6 महिने काम करून आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या पुढील कार्यास TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.